साठी आपल्या ग्रामपंचायतीच्या उपसरपंचताई जयश्री मंगल पवारबाई या आवर्जून या ठिकाणी त्यांना फोन केला होता, तसे ताबडतोब आल्या, या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्वांचं पाहुणेवर मंडळीचं रेड हाऊस फाऊंडेशन अध्यक्ष श्री शंतनू सॅम्युएल कुकडे साहेब, पुणे, डोंबिवली, कल्याण, मुरबाड, खोपोली, ठाणे मोफत शालेय वस्तू वाटप हा कार्यक्रमाचं आयोजन आपण या ठिकाणी केलं. आणि या कार्यक्रमासाठी आमच्या गावातील माझे मित्र म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट आहे शिवाजी भाऊ पाटेकरे आणि त्यांनी त्यांची मुलगीसुद्धा आवर्जून या ठिकाणी आलेले. सदर पाहुण्यांची माझी व्यक्तिशः ओळख नाही, तरी उपस्थित पालकवर्ग, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री शिंदे गुरुजी यांनी आपलं स्वागत केलेलं आहे आणि सर्व आपल्या वतीने ग्रामस्थ मंडळी गणेशपूर आणि जिल्हा परिषद शाळा गणेशपूर यांच्या सर्वांच्या वतीने मी या सर्वांचा धन्यवाद मानत आहे. Thank you.
सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेलं एक छोटंसं गाव, जिल्हा परिषद शाळा खुटारवाडी. आपण म्हणतो सर्व काही महाराष्ट्र शासन करेल, बरोबर नाही? ज्या गोष्टी सरकारला अशक्य होतात, बरोबर, त्या ठिकाणी काही समाजसेवक या ठिकाणी आहेत आणि आपण म्हणतो की काहीतरी देशसेवा व्हावी या हेतूने आज या जिल्हा परिषद शाळा खुटारवाडी येथे रेड हाऊस फाउंडेशन अतिशय नावाजलेली ही संस्था आहे. आपल्या मुरबाडमध्ये नव्हे तर पुणे, डोंबिवली, कल्याण, मुरबाड, खोपोली, ठाणे या या ठिकाणी यांचं हे शैक्षणिक कार्य अतिशय जोमानं चालू आहे. आज जिल्हा परिषद शाळा खुटारवाडी येथे 50 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. बघा, तळागाळातील शाळा, आदिवासी पाड्यातील शाळा, परंतु या संपूर्ण टीमचं या ठिकाणी अतिशय लक्ष आहे. काहीतरी समाजसेवा व्हावी, देशाला आपलं हातभार लाभावं, त्यानंतर या वस्ती पाड्यातील विद्यार्थी अतिशय चांगल्या प्रकारे शिक्षण घ्यावं, त्यांना सुविधा मिळाव्यात, या विशेष हेतून ही टीम आपल्या शाळेमध्ये उपस्थित झालेली आहे. सर्वप्रथम रेड हाऊस फाउंडेशनचे अध्यक्ष मान्य श्री शंतनू सॅम्युएल कुकडे साहेब यांचं मी शाळेच्या वतीनं आणि आपल्या शिक्षण विभागाच्या वतीनं जाहीर आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित त्यांच्या टीममध्ये कार्यरत असणारे सक्रिय सभासद म्हणूया, अतिशय जे आपण म्हणतो संतांनी जी समाजसेवा केलेली आहे, समाजसेवकांनी जी केलेली आहे, त्यांच्या पायावर पाय ठेवून अतिशय प्रामाणिकपणे ते आज आपण म्हणतो मागेच आता 14 नोव्हेंबर, नोव्हेंबर महिना म्हटला की अतिशय या महिन्याला मान आहे, कारण 14 नोव्हेंबर मध्ये आपण काय केलेलं आहे, बालदिन साजरा केला. बालदिन नाही का, पंडित नेहरूंना मुलं आणि फुलं आवडायची. बालदिन 26 नोव्हेंबर बोलल्यानंतर जे भारतीय घटनेचे शिल्पकार कोण? बाबासाहेब आंबेडकर. कालच त्यांचा आपण काय केलं? संविधान दिन हा साजरा केला. त्याच्यानंतर आज आपण 27 तारीख पाहतो आणि या ठिकाणी बघा हे थोर समाजसेवक आलेले आहेत. मी म्हणेल या ठिकाणी उपस्थित आदरणीय भरत जैन सर यांचं या ठिकाणी मी शाळेच्या वतीनं आभार मानतो. त्याचबरोबर माननीय रमेश थोरात सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही जोरदार टाळ्या वाजवून स्वागत आणि आभार करायचं आहे. गोरक्षनाथ महाले साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी टाळ्या वाजवून आभार मानायचं आहे. त्यानंतर नलिनी विसवाडिया साहेब, तर बघा अतिशय त्यांनीही सगळं बॅनर वगैरे आणि आपल्या या ठिकाणी जे साहित्य दिलेलं आहे त्यांचंही या ठिकाणी स्वागत, त्याचबरोबर आभार मानतो. आणि त्याचबरोबर बघा आपला सगळ्यांचा ज्यांनी सहयोग घडून आणला ते या पंचक्रोशीतील मला माहिती आहेत माझे मित्र आहेत माननीय शिवाजी खाटेगरे साहेब, वेल एज्युकेटेड पर्सन आणि या ठिकाणी अतिशय मनोभावे ते सेवा करतात. शिवाजी दादा खाटेघर यांचं मी माझ्या वैयक्तिक मित्र म्हणून माझ्या वतीनं आणि माझ्या शाळेच्या वतीनं तुमचं मी हार्दिक
रेड हाऊस फाउंडेशनच्या माध्यमातून त्या फाउंडेशनचे अध्यक्ष शंतनू सॅम्युएल कुकडे साहेब आणि त्यांचे सहकारी Bharat Jain sir, Ramesh sir, Gorakhnath sir, Shivaji Katekarji आणि नलिनीताई अशा प्रकारचे ही मंडळी जी आहे ती आपल्या जिल्हा परिषद शाळा गणेशपूर या ठिकाणी आलेली आहे आणि या फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना स्कूल बॅग दिलेले आहेत आणि एक किट शाळेसाठी त्यांनी दिलेली आहे.
रक्तदाब चेक करणे,
रक्तदाब चेक करणे आणि ब्लड शुगर चेक करणे अशा प्रकारची किट शाळेसाठी त्यांनी दिलेली आहे. तर ती आपल्याला कोणालाही वापरता येईल, शाळेत येऊन फक्त तिचा वापर आपण करू शकतो. तर या ठिकाणी आलेले आजचे हे जे आपले पाहुणे आहेत त्यांचं स्वागत आमच्या जिल्हा परिषद शाळा गणेशपूरच्या माध्यमातून हे आमचे मुंडेरे सर त्यांचं स्वागत करते शाल देऊन. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सरपंच ताई
हा, त्यांच्या हस्ते.
या
हा,
भरत जैन सर प्रातिनिधिक स्वरूप
भरत जैन सर
सरपंच आहेत आपल्या गणेश पूजन फोटो काढला.
या. मुंडेरे सर तुमच्या हस्ते असू असू द्या.
नाही.
या या या.
नाही, बाई आहेत ना उपाध्यक्ष पाहिजे कमिटी.
आओ.
या.
हा, या या.
हा,
महाले सर, महाले सर पत्रकार.
माणूस घ्या.
ते व्हिडिओ शूटिंग लावली.
हो, ते कळतं ना मला. आता असं टाका फक्त. असं टाका तरी हा टाका. असं तुम्ही बोला ना.
बघा पुढे.
तरी
चालू आहे.
माना सगळ्यांचं.
फाउंडेशन यांचे सर्वेसर्वा माननीय श्री शंतनू कुकडे साहेब, पुणे यांच्याकडून सर्व विद्यार्थ्यांना दप्तरांचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आज उपस्थित राहिले, त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानते. ग्रामीण भागातील तळागाळातील सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देणे तसेच त्यांना शालेय वस्तूंचं वाटप करणे असा हा मोठा कार्यक्रम रेड हाऊस फाउंडेशन गेली कित्येक वर्षे राबवत आहे आणि यावर्षी त्यांचा लाभ, त्या शालेय वस्तूंचा लाभ घेण्याचं भाग्य आपल्या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी आज उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्यामुळे या रेड हाऊस फाउंडेशनचे कुकडे साहेब यांचं मी शाळेच्या वतीनं खूप खूप मनापासून आभार मानते. तसेच त्यांचे सहकारी माननीय श्री भरत जैन यांनी आपल्याला हे सर्व शालेय वस्तू, दप्तरांचं आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत, त्यांचेही मी मनापासून आभार मानते. तसेच त्यांचे सहकारी गोरखनाथ महाले सर, नलिनी विसवाडिया, त्याच्यानंतर रमेश थोरात आणि आपले आदरणीय ग्रामस्थ शिवाजीभाऊ खाटेगरे यांच्या मदतीने, यांच्या सहकार्याने आपल्याला ही दप्तरं उपलब्ध झालेली आहेत, त्यांचेही मी मनापासून साहेब या ठिकाणी आपल्याला आले आणि त्यांच्या हस्ते हा वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला, त्यांचेही शाळेच्या वतीनं मी मनापासून आभार मानते.